नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. आज आहे दिवाळी पाडवा आणि दिवाळी पाडव्याच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आणि मी आज पुरण घातलेलं आहे. तर आमच्याकडं पारंपरिक पद्धतीनं दिवाळी पाडव्याला पुरणाची पोळी असते आणि नैवेद्यसुद्धा. तर चला, सगळ्यात अगोदर आपण स्वयंपाक करून घेऊ. नणंदबाईनं गवळणी बनवून गेलेत शेंगा काढायला आणि मी छान अशी देवपूजा केली आहे, तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते.
आज आहे दिवाळी पाडवा आणि दिवाळी पाडव्याच्या ना गवळणी आणि 5 पांडवंसुद्धा असतात आमच्याकडे आणि तेच नणंदबाई करत होत्या. आणि प्रत्येकाकडे वेगळी वेगळी पद्धत असते, आमच्याकडे ही तशीच वेगळी पद्धत आहे. आणि 5 पांडवं आणि गवळणी आणि मध्ये असतो बळीराजा.
हां, टेन्शन घेऊ नको, मी आहे. हां हां, मी तुझ्या पाठीशी आहे. सकाळी लय छान म्हणलेलं, टेन्शन घेऊ नको दादा, मी आहे.
पूर्ण गवळणी झाल्यानंतर मका, ज्वारी, कडवळ, परत ही रेडणी पेरचं आणून नणंदबाईने अशा पद्धतीने केले आणि छान असं हळदी कुंकू ते लावून घेतलेलं आहे. आणखीन फुलं ते घालायची राहिलीत. नणंदबाईच्या गवळणी चालू होत्या आणि माझं आतमध्ये पुरण शिजवायचं काम चालू होतं. गड्यांना चहा ठेवला, कामाला गडी आहेत ना आपल्या बागेमध्ये, तर त्यांच्यासाठी चहा समर्थ घेऊन जाणार होता, त्यामुळे 4-5 कप चहा ठेवला आणि पोरांपाशी शोधून छान कॅटलीत कप आणि ते दिलं. समर्थ आणि सम्राट चहा आणि कप घेऊन जात जात
देवपूजा. छोटूशी रांगोळी काढले, त्यांच्या दरवाजामधली रांगोळी, आपल्या हॉलच्या दरवाजामधली रांगोळी.
जास्वंदीची फुलं आणून देवाला वाहिली आणि त्यानंतर मग पांडवाला सुद्धा वाहिली आणि नणंदबाईंनी लगेच हातासारखा शेवयाचा भात केला आणि नैवेद्य दाखवला शेवयाच्या भाताचा.
खरं सांगते, आज मी पहिल्यांदाच असं चाळणीमध्ये पुरण वाटते. पुरणपात्र आहे माझ्याकडं, हे मला कधीच असलं करून माहिती नाही. आईकडं बी आमच्या पुरणपात्र आणि मला लग्नात सुद्धा पुरणपत्र दिले, पण पुरणपत्र आता इथं नाही. गळते गळते. आमच्या घरी सगळ्याला सगळ्यात जास्त आवडते येळवण आमटी, तर त्याचीच तयारी चालू आहे माझी. सगळे ज्याच्या त्याच्या कामाला आणि समर्थ सम्राट पण पप्पासोबत गेलेत, गडेत कामाला तिकडं.
बागेत जे कामगार आहेत त्यांना मी चहा दिला होता 1-1.5 तासापूर्वी. तर आता समर्थ आला की पप्पांनी फराळीचं मागितले, तर आता त्यांना फराळीचं ताट भरून देत आहे.
गड्यांसाठी कामाला आहेत त्यांच्यासाठी फराळीचं. शेतात कामगार आहेत त्यांच्यासाठी. आणि सावकाश घेऊन जा, सांडू नको हं.
पण अजून घेऊन जायचं पाणी हात धुवायला.
हात धुवायला पाणी. तुला फुल ड्युटी आहे आज, चारा पाणी आहे ना. चहा झालं, पाणी दोनदा झालं, आता फरक. ए कुठं इकडून जातो का? सावकाश जा बघ, सांड जेवू नको.
पुरण तर वाटून ठेवलं मी आणि आता बनवते येळवणीची आमटी. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण, खोबरं, अद्रक बारीक करून घेतलं होतं. ओलं नारळ होतं तर ते सुद्धा मी त्यामध्येच घातलं. तर चला फोडणी बघूया. अगदी कमी साहित्यामध्ये छान अशी आमटी बनवणार आहे, समर्थ सम्राटला सुद्धा खाता यावी अशी. तर तिखट मीठ, थोडंसं हिंग, कसुरी मेथी टाकली, हळद टाकली आणि छान अशी छान फोडणी तळल्यानंतर सगळं जे येळवण काढलेलं होतं ना तर ते सगळं टाकलं. आणि आमच्याकडं 2 दिवस आमटी खातात म्हणून मोठं भगणं भरून आमटी बनवले. ताज्यापेक्षा शिळी आमटी खूप टेस्टी लागते. सगळ्यात शेवटी वरून थोडासा गरम मसाला टाकलेला आहे आणि छान पळी हलवून घ्यायची. आणि आता आमटी उकळण्यासाठी मी आता तशीच ठेवते.
आले ग बाई माझे शेतकरी आले, दमून दमून कपले घाण कलून. का पाणी घेऊन जायला आलाय का? तुम्ही काय करता रे नेमकं?
पाट्यावाडा
किती कपडे हे घाण केलंय सांगा बरं. जाणार आहे का अजून?
हे नाही येणार.
लाडू तू जाणार आहे?
ए इथं म्हणत होता झोप आल्या झोप आल्या आता. आई भेटलं बघ नाही पाठीमागचं हिथं बघ आणि हिथं बघ. माती.
आता तळत आहे मी पापड.
पापड तळल्यानंतर त्याच तेलामध्ये छान अशी कांदा भजी बनवली. आमच्यात कांदा भजी सगळ्यांना खूप आवडतात आणि हे कांदा भजी ना फक्त मिठातले बनवलेले आहेत समर्थ सम्राटसाठी आणि खूप टेस्टी लागतात.
कायम पुरणपोळीचा स्वयंपाक आम्ही दोघी मिळून करतो, पण आज म्हणलं की स्वयंपाक थोडासा करायचा आहे आणि पाऊस येतोय, शेंगा भिजतायत. मी चालले शेंगाकडे, तुम्ही स्वयंपाक करा आणि मला फोन करा, मी जेवायला येते नैवेद्य ते दाखवून झाल्यावर. त्यांना शेतातलं काम करायला लय आवडतं, घरातलं होईल तेवढं लांब लांब पळतात, घरातल्या कामाला आवडतच नाही पहिल्यापासून. तर कणिक मळून झाली, म्हणजे मऊ करून झाली. आता करूया पोळ्या.
ट्रॅक्टरचा आवाज येतो. करेक्ट 1 वाजलेत. आता गडी सुटतात आणि पटकन स्वयंपाक करून नैवेद्य दाखवून जेवायला ताट वाढायचं. भरपूर असं पुरण भरून छान अशा मी पोळ्या बनवत आहे. कमी पुरणाच्या नाही बनवत, कारण ती तशी सपक लागतात आणि टेस्टी लागतसुद्धा नाहीत. तर चांगला मोठा पुरणाचा गोळा भरून छान अशा मी पोळ्या बनवायला सुरुवात केली. काय दादू, आईची मदत चालू आहे? दिवाळी पाडवा पुरणपोळीचं ताट आपलं जेवणाचं.
तर दिवाळी पाडवा आहोंचं औक्षण करण्यासाठी मी तयार झाले. अशा पद्धतीनं गोल्डन कलरची साडी घातली आहे.
आवरून मी अर्धा तास बसले, तर थांब बागेतून ट्रॅक्टर घेऊन येतो. ट्रॅक्टर घेऊन आले, परत मोटरी बंद करून आले, कारण झालं ना सेलिब्रेशन, लगेच त्यांना दुकानात जायचं होतं. आणि अर्धा तास वाट बघून मग आल्यानंतर आम्ही छान असं दिवाळी पाडवा साजरा करून घेतला. त्यांचं तोंड हे गोड करून घेतलं. त्यानंतर माझ्या लक्षातच नाही ओवाळणी घ्यायचं, मी पटकन निघाली होती, परत पण ओवाळणी टाका. मग गिफ्ट वगैरे काही आणत नाहीत, कारण तुला आवडणार नाही आणि काय आणावं ते समजत पण नाही. पैसे देऊनच मोकळे होतात ते जर त्या वर्षी. आणि गावाकडं असल्यामुळं कुठं काय घेतला जाता पण येत नाही. आणि शेतात बागात त्यांची कामंसुद्धा चालू होते. त्यानंतर पाया पडल्या आहोंच्या. संध्याकाळची दिवा अगरबत्ती करून घेतली. बाहेर इतकं वारं सुटलं होतं, दिवेत तेल वातीसुद्धा आम्ही घातल्या होत्या नणंदबाईंनी आणि समर्थने, पण दोन्ही इथंच लावल्या. बघू वारं कमी झाल्यानंतर बाहेर लावू. पोळी आणि आमटी समर्थ सम्राटला जेवायला दिले. दिवाळी पाडवा आहे, थोड्याशा फटाके उडवावे म्हणल्या आणि इथं मी 2 अनार पेटवले, म्हणजे आपले झाड म्हणतो ना आपण ते झाड. दिवाळी पाडवा आहे आणि मुहूर्तामध्येच आम्हाला पूजासुद्धा करून घ्यायची होती, म्हणून समर्थ सम्राटच्या हातनं ट्रॅक्टरची पूजासुद्धा करून घेतली, कारण आहो गावात आहेत दुकानामध्ये, त्यांनी येईपर्यंत खूप उशीर होत होता. त्यामुळं मग म्हणलं समर्थ सम्राटच्या हाताने छान अशी पूजा करून घ्यावी. आणि हे बघा आमचे छोटे बाजेवाले कशी.
काय चाललंय?
करून सांगा.
सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.
<laughs> सबस्क्राईब आणि लाईक करा.
<laughs> ए लाडू इकडे रे.
भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.
Good night. Bye करा.
बाय.
उद्या भेटू म्हणा.
भेटू.
Bye bye. Bye bye.
Bye bye.
See you.
See.